बोगस लेआउट धारकांकडून प्लॉट खरेदीदारांची होत आहे फसवणूक. संबंधित नगर परिषद व महसूल अधिकारी पैसे घेऊन गप्प. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील प्रकार. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शहरात व ग्रामीण भागात बोगस लेआउट धारकांचा सुळसुळाट झाला असून सुपीक शेती अकुशल दाखवून त्यामध्ये झपाट्याने प्लॉट विक्री होत आहे. प्लॉट खरेदी करणाऱ्या खरेदीदाराला सुरुवातीला आमिष दाखवून इसार पावती करून लाखो रुपये उघडल्या जातात, परंतु या लेआउटमध्ये कोणतीही मूलभूत नागरी सुविधा दिल्या जात नसल्याचा आरोप प्लॉट खरेदी करणाऱ्या अनेक ग्राहकांनी आमच्या संपादकाकडे व्यथा सांगितल्या आहेत. अंजनगाव नगर परिषद हद्दीमध्ये अनेक बोगस कामे असून त्याचा कोणताही रीतसर शासकीय परवानगी झालेली नसताना व जिल्हाधिकारी किंवा एसडीओ दर्यापूर यांच्याकडे कायदेशीर परवाना मिळाला नसतानाही ही प्लॉट विक्री केल्याचं दिसून आलं आहे. अनेक लेआउटमध्ये नाल्या, रस्ते, प्लेग्राऊंड, इलेक्ट्रॉनिक सुविधा देखील किंवा पाणी अशा कोणत्याही सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या नाहीत. उच्च दाब असलेले इलेक्ट्रिक पोल लेआउटच्या मध्यभागातून गेली असल्याने भविष्यात कधीही त्या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते. एका प्लॉट खरेदी करणाऱ्या व्यक्तीने सांगितले की पांढरी खानमपूर ग्रामपंचायत हद्दीत असलेले अनेक लेआउट धारकांनी शासकीय परवानगी न घेताच प्लॉट विकल्याची माहिती त्यांनी दिली आहे. याबाबत संबंधित जिल्हा प्रशासनाकडे आपण तक्रारही केली आहे, परंतु महसूल प्रशासनाने करोडो रुपये लेआउट धारकांकडून घेतल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. आपण तक्रारी निवेदन देऊनही आपल्याला न्याय मिळाला नाही, असे त्यांनी बोलताना सांगितले. लेआउट बिल्डर्स काही खोट्या सही शिक्के घरीच बनवून ग्राहकांची फसवणूक करत असल्याची चर्चा ऐकायला मिळाली आहे. मात्र प्रशासकीय अधिकारी शासनाचा करोडो रुपये खर्च कर बुडवीत असल्याने स्वतःची खिसे गरम करून गप्प बसल्याची चर्चा नागरिकांकडून ऐकायला मिळत आहे. नगर रचना अधिकारी, नगर परिषद संबंधित अधिकारी, तहसील प्रशासनातील काही अधिकारी व इलेक्ट्रिक बोर्डातील उच्च अधिकारी व महसूल अधिकाऱ्यांचा या भ्रष्टाचारात समावेश असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. सामान्य ग्राहकांची करोडो रुपयांची लूट होत असताना प्रशासकीय अधिकारी गप्प का, असे म्हणणे वावगे ठरणार नाही. कधी या बोगस लेआउट धारकांवर नियम असून नियमानुसार कारवाई होईल हे पाहणे आता गरजेचे आहे. सर्व नियम लेआउट धारकांनी धाब्यावर बसवून प्लॉट विक्री होत असेल तर महाराष्ट्र शासनाचा करोडो रुपयांचा महसूल कोण खात आहे याची चौकशी होणे गरजेचे आहे, अशा चर्चा जनसामान्य नागरिकांमध्ये पसरलेल्या आहेत. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji, Amravati.
हायवे रोडवर हा वृंदावन हॉटेलच्या बाजूने एक लेआउट पडलेला आहे. ते अनेक दिवसापासून असे लेआउट आहेत की ज्या लेआउटना या भागात जे लेआउट झालेले आहेत त्या लेआउटला अधिकृत परवाने नाहीत, त्यांची मान्यता नाही, तरीसुद्धा अशा प्लॉटधारकांनी थातुरमातुर दुरुस्ती करून लोकांना प्लॉट विकलेले आहेत. असे माझ्यासमोर हे जे दृश्य दिसत आहे हे हॉटेल आहे आणि अगदी हायवेच्या जवळ असलेले हे दृश्य आपण बघू शकता. ह्या रोड असतील, या रोडच्या बाजूने नाल्या नाही, इलेक्ट्रिक पोल लावलेले आहेत. या इलेक्ट्रिक पोलची कोणती परवानगी यांनी घेतलेली नाही, तरीसुद्धा प्रशासनाला याबद्दल काही कार्यकर्त्यांनी तक्रारसुद्धा केली, परंतु आज अद्यापही या झोपलेले जे प्रशासन आहे, तहसील असतील, SDO कार्यालय असतील, या संबंधित ज्या लोकांनी NOC या प्लॉटला दिलीच नाही, तर या लेआउट धारकांनी प्लॉट कसे विकावे आणि का म्हणून लोकांची फसवणूक करावी, असे अनेक लेआउट धारक असतील आहेत अंजनगाव सुर्जीमध्ये की ज्यांचे अनधिकृत लेआउट झालेले आहेत.
ते आम्हाला सांगतं उडवा माझी प्रत आहे, त्याचंही काहीच नाही दिलेलं आहे.
किती वर्ष झाले तुम्हाला असा त्रास चालू आहे?
त्रास 2019 पासून, कोरोनापासून आम्ही इथं राहायला येऊन राहिलो होतो. कोरोना नंतर कुठं लयनच नाही आहे इथं.
काय काय मूलभूत सुविधा ज्या असायला पाहिजे लेआउटमध्ये?
कोणतीच नाही आहे, ना पाणी आहे, ना लयन आहे, ना रोड आहे, काहीच नाही आहे. तुम्हाला दिसूनच राहिलं ना, मी सांगायचं नंतरचा विषय आहे.
येणे कसं काय, येणे झालेला कसं आहे?
ते तर तेलेच मालूम, आता तेले मालूम आणि त्याच्या अधिकाऱ्याले मालूम.
आता हे 1100 केवीची लाईन चालली, यांना
हे तर रोडवरूनच चालली ना. मी आता मनाई बी केलं त्याले, तर ते ठेकेदार म्हणतात की रोडूनच जात असते. तो 30 फुटाचा रस्ता आहे, 30 फुटाच्या मधातून 5 फूट इकडे रोडवर खंबे काढलेले आहेत. ते तिकडचा रोड तर तो 30 फूट सोडलेला बी नाही आहे, त्याच्यावरूनही गेलेला आहे. ते तर जीवितहानी होईन 2 दिवसानं. तर प्लाटवाला इथे उच्च दाबाची ही चालली, त्यांना कधी उद्या घर बांधलं तर ते कुठं? आता त्यानं प्लाट धारक नाही आहे तिथं, म्हणून त्याला नाही दिसून राहिलं. ते असते तर त्यानं बी मना केलं असतं.
याबद्दलची आपण कुठे तक्रार केली मिळत नाही म्हणून?
तहसीलमध्ये दर्यापूरला SDO ऑफिसमध्ये.
20 वर्षापासून असंख्य आपलं ते सहारानगरपासून इकडे पांढरी.
बरोबर आहे ना. चल चल.
ते त्याची घेऊन नको.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.